या कार्यक्रमासाठी फार मोठी प्रशिक्षण घेतले ते माजी मंत्र प्रकाश आवडेकर चंद्रकांत गवडे नरेंद्र मोदी शिद्धे मुंडे आज प्रथम या कार्यक्रमाला उपस्थित शिक्षक माझी अतुल जोशी ज्यांनी विद्यार्थ्यांना मार्ग केलं ते kemudian dokter D.J. Institute Sukabakti ya kemudian bisa tata seperti tadi yang mulai boleh Sukabakti namanya tadi

या कार्यक्रमाला उपस्थित होणारी पत्रकार आज प्रकाशराव गाडेकर यांनी मला वाटतं एखादं काम हातामध्ये घेतलेले झपाटून कसे वैशिष्ट्य करायचं याचा एक आदर्श आदर्शपणा प्रकाशराव गाडेकर या कार्यक्रमाच्या निमित्ताने घालून दिलेला आणि गेले ते आठवड सपाट केले होते मला सांगितलं तरी की का सर्व दहावी आणि बारावीमध्ये विद्यार्थी जे उचित झालेले आहेत त्याचा आपण साहित्य घेऊन सत्कार करणार आजचा दिवस त्यांनी केला आपण सर्व उपस्थित झाला या अतिशय चांगल्या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल पहिल्यांदा आपण सर्वांनी टाळ्या वाजून प्रकाशाप्रमाणे या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपले शिवण चौगले जे आहे की जे आय आय टी मध्ये आता पेशवी करत आहे ते अंध आहे एखादी अंधोत्व असेल किंवा कुठली विकलांग वृत्ती या शिक्षणाला बंद करू शकत नाही याचं उत्तम उदाहरण म्हणजे शिवन चौगले आहे त्यांनी आम्हाला महाराष्ट्र केलं आणि नंतर ते तर महाराष्ट्र अशी झाली की यांची बातमी ऐकली संजय शिकारी मार्गदर्शन केलं मोलाच्या शिक्षणापासून त्याला अनुभव असावा नंतर क्षेत्रांव पाटकल्यानंतर मजा तू टाकली

आपल्याला काय काय संधी उपलब्ध आहेत आणि या संधी उपलब्ध करून घेण्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे याचे जे उत्तम तरी माणूस आपल्याला केलं आता तुम्ही ऍडमिशन घेणार आणि म्हणून त्याचा उल्लेख अनेक वक्त्यांनी केला जे आवडते ते तुम्ही प्रवेश घ्या हा हस्तशी तुमच्या शहरात कामगार तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला प्रवेशासाठी जिजाई त्यासाठी माझ्याकडे या मी तुमच्या मागे हिमालयासह प्रवेश करून देण्यासाठी माझे जे दोन शब्द आहेत त्या शब्दाचा मी वापर करेन तुम्हाला प्रवेश मिळवून शब्द म्हणजे प्रेमान दोन दोन शिव जोडण्याचं भाषण

आपल्याला मी एवढीच विनंती करणार आहे की या त्या लोकप्रतिनिधी म्हणून आणि राज्यामध्ये गेली तीस वर्ष राज्यात त्या एकवीस वर्ष मंत्रिमंडळात मंत्री म्हणून काम करत असताना मी अनेक बरे वाईट प्रसंग अनुभवलेले आहेत आणि म्हणून आपल्या मध्ये ज्या ज्या गोष्टी आणि ज्या ज्या प्रवृत्ती आहे त्या काही सवयी आपल्याला दूर कराव्या लागतील आपल्याला एकाकरता ठेवावी लागेल आता ज्याच्यावर मोबाईलचा सगळ्यांनी केला की आमच्या घरात नातवड आमचा लहान लहानपणात जर आपण एवढं या मुलांच्या हातात मोबाईल दिला असो पुढं भविष्यात काय पाहिजे मोबाईलचा वापर जरूर करावा तो, तो शिक्षणासाठी असावा आणि यासाठी आपलं लक्ष आई वडिलांच त्या मुलाकडे आता अनेक चांगल्या गोष्टी सांगितल्या आपल्याला एक गोष्ट माहिती असेल की एक मुलगा वारंवार आणि तुला आईला भेटायला गेल्या गेल्या तो आईलाच

आपल्याला माहिती असतील अमेरिकेचे पहिले ज्यांचा मुलगा शाळेत असताना चुकत होता पत्र लिहिलं होतं त्या सगळ्या शाळेत माझ्या मुलाला काय शिकवा माझ्या मुलाला संस्कार करा म्हणजे अमेरिके जगातल्या एका श्रेष्ठ अशा एका रक्ताध्यक्षाच्या मुला कशामध्ये वळण जावा

त्या कोट्याला जावा पुण्याला जावा ज्या जा, पद्धतीचं आपण या पी एस सी यू पी सी याची तयारीमध्ये जे जे करायला लागेल आपण ते करू एवढा विश्वास यावेळी मित्रांनो आपण सर्व दहावी आणि बारावी झालेला आपल्या सर्वांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो भावी जीवनाला तुम्हाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि सातत्याने आपल्या जीवनामध्ये आपण प्रयत्न करता प्रत्येक गोष्ट अतिशय काळजीपूर्वक करा आणि आपण कुठला आता क्षेत्र निवडणार आहोत त्याची काळजीपूर्वक निवड करा आणि तुम्ही आयुष्यामध्ये यशिस्वा एवढीच या निमित्ताने मी अपेक्षा व्यक्त करतो जिंकूंगा मी हे आहे कोशिश सबसे जादा आहे हिंमत बी तुटेल तो बी नाही रुकूंगा मजबूत होत मिळाला ही राग आहे या निधना आजच्या या कार्यक्रमामध्ये घेऊन जावं आणि या कार्यक्रमामध्ये आता पहिले एकसष्ट मृत्यू पहिले तीन तीन ज्या शाळेत मुलं आलेले आहेत त्या मुलांचा आम्ही सत्कार प्रयत्न करू नंतर तुमचा सगळ्यांना फोटो काढला आणि ते सगळ्या पेपरमध्ये त्यामध्ये चुकून आला मुलींचा एक वेगळा काढा आणि मुलांचा एक वेगळा काढा आणि मुली आपल्याक्रमात त्या त्याला तुम्हाला इतकं प्रयोजनासाठी अडचणी आहे आता अडचण अडचणी काय आज सकाळपासून दहा मुलं मला भेटली गुरियन मुलं साहेबची परिषद निकाल लागला आणि मला आता ऍडमिशन घ्यायचं तुम्ही मदत करा मी त्या खात्री म्हणते आहे म्हणून नीट किती मार्क पडले तर एकटा म्हटा एकशे सत्तर एकटा म्हटला एकशे पन्नास आता प्रश्न मार्क किती असतात सातशे वीस आता एकशे पन्नास आणि एकशे वीसला ऍडमिशन मिळेल काय ते माझे साहेब कुठे सांगितलं होतं इलिजिबिलिटीच माहिती तर अडीचशे जर असते तर मंत्र्यांसाठी काय आणि पंतप्रधान शाळेत काय आहे काय पण ते समजून घेतलं पाहिजे आपल्याला मार्क्स आणले पाहिजे वैद्यकीय शिक्षणामध्ये शासकीय महाविद्यालय आमची छत्तीस आहे त्या छत्तीस महाविद्यालयामध्ये एमबीबीएस एम एम पोस्ट ग्रॅज्युएट आहे तिथे

असेल तर आपल्या निमित्त देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे लोकांनी आता एवढी शिक्षण माझी माझे सहकार्य असं मला आश्चर्य वाटत एवढीच केलं आणि विशेषतः प्रकाशराव गाडेकर त्यांच्या सहकार्याचं मनपूर्वक पुन्हा एकदा अभिनंदन करतो